शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. गेले चार पाच दिवस झाले राज्यात पावसाने थोडी का होईना उघडीक दिली आहे, परंतु राज्यात पुन्हा पाऊस सक्रिय होणार आहे. परंतु आपल्या आजचा व्हिडिओचा महत्त्वाचा विषय असणार आहे की राज्यात परतीचा पाऊस हा कधी सुरू होणार आहे. तर बघायला गेलं तर आपल्याला माहितच आहे की भारतीय हवामान खात्याची तारीख म्हणजे सतरा तारखेला राजस्थानमधून आपल्याला परतीचा पाऊस हा फिरतो, म्हणजे तिथून माघारी घेतो आणि मग आपल्या राज्याच्या अनेक भागांमध्ये सतरा सप्टेंबर नंतर पाऊस झालेला दिसतो. परंतु ह्या वर्षी झालंय सगळं उलटं, कारण की आपल्याला माहितच आहे की मे महिन्यात देखील ह्या वर्षी जे पाणीसाठे आपले निम्मे पाणीसाठे तर मे महिन्यातच भरून गेले होते. अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला, काही ठिकाणी पूर परिस्थिती आली, म्हणजे मे महिन्यात आपल्याला पुरेसा पाऊस झाला, परंतु जुलै महिन्यात आपल्याला थोडा पाऊस हा कमी प्रमाणात झाला. त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्यात बघायला, ऑगस्ट महिन्यात बघायला गेलं तर पहिले दोन आठवडे आपल्याला हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, मग परंतु नंतरचे दोन आठवडे आपल्याला एक आठवडा आणि राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसला. खास करून विदर्भ, त्याचबरोबर मराठवाडा, कोकण किनारपट्टी ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला ऑगस्टच्या आठवड्यामध्ये आपल्याला पाऊस झालेला दिसला. आता विषय असा आहे की परतीचा पाऊस हा चालू कधी होणार? परतीचा पाऊस हा आपल्याला माहिती आहे की सतरा तारखेच्या नंतर आपल्याला राज्यात परतीचा पाऊस चालू होतो, पण ह्या वर्षी थोडं काही वातावरण वेगळं असल्यामुळे ह्या पावसाला थोडी उशीर होईल. माझा असा अंदाज आहे वैयक्तिक की बावीस तारखेच्या नंतर म्हणजे बावीस सप्टेंबरच्या नंतर राज्यात आपल्याला परतीचा पाऊस सुरू झालेला दिसणार आहे. आणि ह्या परतीच्या पावसाचा प्रभाव मुख्यतः ह्या वर्षी अनेक भागांमध्ये जोरदार ते अति जोरदार राहणार आहे. हा पाऊस जितका फायदेशीर ठरणार आहे तितका नुकसानकारक देखील ठरणार आहे, कारण की ज्यावेळेस आपलं शेतकऱ्यांचं सोयाबीन वगैरे इतर पीक काढायचा टाइम होतो त्या टायमालाच हा परतीचा पाऊस आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये पडलेला दिसतो. आणि आता दुसरा मुद्दा असा आहे की सप्टेंबर महिन्यात पाऊस कसा राहील. सप्टेंबर महिन्यात बघायला गेलं तर पहिला आठवडा मात्र पावसाचा हा कमी राहील, प्रमाण कमी राहील, परंतु दुसऱ्या आठवड्यात राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला बंगालच्या उपसागरातून जोरदार स्वरूपाचे कमी दाब येणार आहे, तीव्र कमी दाब येणार आहे आणि त्या कमी दाबाचा प्रभाव आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये दिसणार आहे. आता बघायला गेलं तर हे जे बंगालचं उपसागर आहे, एक मिनिट हा हे बघा, आता हे जे भुवनेश्वर, हे विशाखापट्टणम, आणि ज्यावेळेस इथं कमी दाब तयार होतो, ज्यावेळेस इथं कमी दाब तयार होतो त्यावेळेस राज्याच्या आपल्या अनेक भागांमध्ये पाऊस झालेला दिसतो. परंतु भुवनेश्वरच्या जवळ ज्यावेळेस कमी दाब तयार होतो त्यावेळेस तो कमी दाब हा वाऱ्याच्या वेगाने आपल्याला उत्तर भारताच्या अनेक भागांमध्ये प्रभाव पडतो. खास करून मध्य मध्य प्रदेश, त्याचबरोबर राजस्थान, इकडे ग्वालियर, अलाहाबाद, बिहार ह्या राज्यांमध्ये आपल्याला ह्या कमी दाबाचा प्रभाव जाणवतो. परंतु आपल्याला माहितीच आहे की सप्टेंबर महिन्यात विशाखापट्टणमच्या खालचा जो भाग आहे ह्या भागांमध्ये आपल्याला कमी दाब तयार झालेले दिसत आहेत आणि ह्या कमी दाबाचा प्रभाव मग राज्याच्या अनेक भागांमध्ये होतो आणि त्याच कमी दाबाच्या प्रभावाने आपल्याला पाऊस होतो. आता बघायला गेलं तर तुम्हाला एक सांगतो, उद्यापासून म्हणजे पंच सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस, तीस हे जे पाच दिवस आहे या राज्यात पावसाचे असणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे, म्हणजे काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार, परंतु काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलका आणि कोकण किनारपट्टीला या पावसाचा प्रभाव हा जोरदारच राहणार आहे, त्यात काही विषयच नाही. आणि एक तारखेच्या नंतर वातावरणात मोठा बदल होईल. आता वळेवाचा पाऊस राज्यात कधी सुरू होणार आहे बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो की पाच तारखेच्या नंतर राज्यात आपल्याला वळेवाचा पाऊस सुरू झालेला दिसणार आहे. त्याच्या अगोदर वळेवाचा पाऊस राज्यात पडणार नाही, कारण की ज्यावेळेस उष्णता निर्माण होते, हवेचा वेग कमी होतो, त्यावेळेस वळेवाचा पाऊस हा सक्रिय होतो, त्यावेळेस स्थानिक वातावरण होतं आणि नक्की तिथं पाऊस पडतो. मग त्याच्यासाठी उष्णतेचं देखील निर्माण होणं गरजेचं असतं. मग त्यामुळे पाच ते सहा तारखेच्या नंतर ते वातावरण बनायला लागेल आणि राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला वळेवाचा ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडलेला दिसेल. आणि त्याच्यानंतर आता विषय असा आहे की परतीचा पाऊस हा आपल्याला माहितीच आहे की सतरा तारखेच्या नंतर राज्यात सुरू होतो, पण परतीच्या पावसाचा प्रभाव देखील यावर्षी सांगितल्याप्रमाणे अधिक स्वरूपाचा राहणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला ही आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.